ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan पश्चिम येथील श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र पारनाका येथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा हजारो सेवेकरांच्या उपस्थितीत भक्तीने वातावरणात संपन्न झाला. विशेष म्हणजे याच दिवशी पारनाका सेवा केंद्राचा प्रथम वर्धापन दिन देखील होता. गेल्या वर्षी 2023 मध्ये स्वामी महाराजांच्या प्रकट दिनी पारनाका सेवा केंद्रात आरती व इतर सेवांना सुरुवात झाली. 20% अध्यात्म व 80% समाजकार्य या दिंडोरी प्रणित मार्गाच्या उक्तीनुसार पारनाका सेवा केंद्र येथे आध्यात्मिक सेवांबरोबरच सामाजिक उपक्रम देखील घेण्यात आले. वर्षभरामध्ये या ठिकाणी मोफत आरोग्य शिबिरे, भव्य रक्तदान शिबिर, योग शिबिर, विद्यार्थ्यांना वह्या वाटप, आदिवासी पाड्यांवर व कुष्ठरोग वसाहतीत अन्नदान व वस्त्रदान असे विविध समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात आले. दर रविवारी होणाऱ्या बालसंस्कार वर्गाला देखील खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद या ठिकाणी आहे. दिंडोरी प्रणित मार्गातील 12 उत्सवांबरोबरच श्री दुर्गा सप्तशती पठण, श्री स्वामी चरित्र सारामृत पठण, श्री गुरुचरित्र पारायण, श्री नवनाथ पारायण अशा विविध आध्यात्मिक सेवा देखील पारनाका केंद्र येथे सातत्याने वर्षभर घेण्यात आल्या. डिसेंबरमध्ये श्री दत्त जयंती अखंड नाम जप यज्ञ सप्ताह हा देखील या ठिकाणी हजारो भक्त भाविक व सेवेकरांच्या उपस्थितीत साजरा करण्यात आला. पारनाका सेवा केंद्रास kalyan पश्चिम मधील सेवेकरी व भाविक वर्गाचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत आहे. 10 एप्रिल रोजी झालेल्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमासाठी पारनाका केंद्रातर्फे kalyanमधील सर्व भक्त भाविक व सेवेकरी हे मोठ्या संख्येने पारनाका केंद्र येथे उपस्थित होते. हजारो सेवेकरांच्या उपस्थितीत ढोलताशांच्या गजरात आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या जयघोषात मोठा उत्सव पारनाका केंद्र येथे पार पडला.
Kalyan सेवन शहरातील विविध संस्था, मंडळ आणि मान्यवर व्यक्ती या प्रकट दिन सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. असेच सामाजिक व आध्यात्मिक कार्य यापुढेही पारनाका सेवा केंद्राच्या माध्यमातून सुरू ठेवणार असल्याची माहिती स्वाती पाचघरे यांनी दिली आहे. तर उद्योजक संजय बोरगावकर यांनी देखील पारनाका श्री स्वामी समर्थ केंद्रात प्रकट दिनी उपस्थित राहून आपलं मनोगत व्यक्त केलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.